परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 53. सौ राधा पै सागर यांना पत्र. शिमोगा, पौष शके 1874. श्रीराम Samartha. चिरंजीव सौ राधेस आशीर्वाद. मागेच तुझ्या लग्नाच्या सुमारास म्हाळसा आणि कामाक्षीने तुला संसाराची वासना आहे म्हणून कळविले होते. संसाराची वासना असल्यामुळे लग्नाआड न येण्याविषयी विनविले होते. पहा, तुझ्या मनाची स्थिती बघून सुधारावयास पाहिजे. जितकी विषयासक्ती जास्त तितके दुःख होते. जितकी संसाराची चिंता करावी तितका संसार बिघडत जातो. न मागे तयाची रमा होय दासी असे एक वचन आहे. बाळ, अध्यात्मनिष्ठेचे सुख काही निराळेच आहे. तुझ्या नवऱ्याने आईबापांच्या आग्रहास्तव लग्न करून पुढे ब्रह्मचर्यानेच मला राहायचे आहे. राधा तुमची शिष्या असल्यामुळे वैराग्याच्या व अध्यात्माच्या अभ्यासाला माझ्यावर दया करून एक जोडीदारीण दिल्यासारखे होईल, आपण लग्नाला परवानगी द्यावी असे म्हणून परोपरीने विनंती केली होती. त्यावेळेसच मी त्याला संसार सुखाकरता लग्न करावयाचे ठरवलेस तर तुला संसार सुख तिच्यापासून मिळणार नाही असे सांगून लग्नाची परवानगी दिली होती. आता तरी आध्यात्मिक विचाराने जितके जितके तुम्ही निर्मोह आणि निर्विषय व्हाल तितके तितके तुम्हास सुख लाभेल. बाकी सर्व क्षेम. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. तुझा श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.
करुणामयने नमो नमो.